जयकुमार गोरे प्रकरणामध्ये Sharad Pawar गटाचा हात, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी केला आरोप. मुख्यमंत्र्यांनी सुप्रिया सुळे आणि माझं नाव घेतलं, गोरेंच्या हक्कभंगावर रोहित पवारांचं निवेदन. Uddhav Thackeray 151 जागांवर अडल्यानं युती तुटली, मुख्यमंत्र्यांच्या दाव्यामुळे नव्या चर्चांना उधाण, तर भाजपाच्या वरिष्ठांमुळे युती तुटल्याचं राऊतांचं स्पष्टीकरण. दिशा सालियनचा मृत्यू अपघाती नव्हता, आदित्य ठाकरेंची अटक कुणी रोखली ते तपासा. दिशा प्रकरणामध्ये वकील ओझा यांची पोलिसात तक्रार. आरोपांवर बोलत नाही त्यांना बोलू दे, दिशा प्रकरणावर बोलणं आदित्य ठाकरेंनी टाळलं. प्रशांत कोरटकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी, अवमानकारक वक्तव्याप्रकरणी पोलीस कोठडी. तेलंगणामध्ये कोरटकर Congress नेत्याच्या घरी लपला होता, भाजपा नेते परिणय फुकेंचा गंभीर आरोप, Congress कडून आरोपांचं खंडन. आणि राज्यातील सर्व हुक्का पार्लर बंद होणार, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा.